नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर घुगे, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भूमिपुत्र या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कपाशी पिकातील खत व्यवस्थापन याविषयी माहिती बघणार आहोत. आज मी तुम्हाला एक असे चार ते पाच प्रकारचे खतं सांगणार आहे. यापैकी कुठल्याही एका खताचा वापर आपण कपाशी पिकात पहिला डोस देताना याचा वापर करू शकतो. तसेच ज्या शेतकरी बांधवाच्या शेतामध्ये आपले कपाशी पीक लाल पडत असते, ज्याला आपण लाल्या रोग असे म्हणतो, तर त्या लाल्या रोगापासून आपले होणारे नुकसान टाळण्यासाठी आपण आतापासून काय काय नियोजन केले पाहिजे, कुठल्या प्रकारचे खतं टाकले पाहिजे, याची देखील माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनल नवीन असेल अशा शेतकरी बांधवांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आज व्हिडिओ आवडल्यास तुमच्यासारख्या शेतकरी बांधवांना तो व्हिडिओ शेअर करायचा आहे. कपाशी पिकात खत व्यवस्थापन करताना काही शेतकरी लागवडीपूर्वी खताचा बेसल डोस टाकतात किंवा लागवडीबरोबर सुद्धा खताचा बेसल डोस टाकत असतात. लागवडीनंतर पंधरा ते वीस दिवसानंतर खताचं व्यवस्थापन करत असतात. जे शेतकरी बांधव खताचा बेसल डोस मध्ये वापर करत असेल अशा शेतकरी बांधवांनी एकरी दीड ते दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट या खताचा वापर करायचा आहे. व जे शेतकरी बांधव कपाशी लागवडीवर बेसल डोस देत नसेल किंवा पंधरा ते वीस दिवसानंतर खताचं व्यवस्थापन करत असेल अशा शेतकरी बांधवांनी जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर खताचं व्यवस्थापन करणे खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण शेतामध्ये खत टाकतो त्यापैकी नत्रयुक्त खत म्हणजे ज्या खतामध्ये नायट्रोजन असतो ते आपण टाकल्यानंतर तीन तीन ते चार दिवसामध्ये पिकाला लागू होते व व पालाश व स्फुरद या खताला लागू होण्यासाठी जवळपास पंचवीस ते तीस दिवसाचा कालावधी लागत असतो. त्यामुळे आपण जितक्या लवकर होईल तितक्या लवकर खताचं व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. उदाहरणार्थ कपाशी पिकाच्या लागवडीनंतर विसाव्या दिवशी जर आपण खत टाकला असेल त्यापैकी त्यातला नत्र हा टाकल्यानंतर लगेच तीन ते चार दिवसामध्ये पिकाला उपलब्ध होणार आहे व परंतु पालाश आणि पुरत उपलब्ध होण्यासाठी पुढचे पंचवीस ते तीस दिवस लागणार आहेत. यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, जर आपण कपाशी पिकाच्या लागवडीनंतर विसाव्या दिवशी खत टाकलं आणि त्या त्याला लागू होण्यासाठी पुढचे पंचवीस दिवस लागले, म्हणजेच पहिले वीस आणि मागचे पंचवीस असे असे टोटल पंचेचाळीस दिवस झाले आणि पंचेचाळीस दिवसाच्या अवस्थेमध्ये आपलं पीक हे शाखेवाढीच्या अवस्थेमध्ये असते किंवा पाते लागण्याच्या अवस्थेमध्ये असते. अशा अवस्थेमध्ये पिकाला खत उपलब्ध होणे खूप महत्वाचे असते. त्यामुळे आपण पीक लागवडीनंतर शक्य तितक्या लवकर खताचं व्यवस्थापन करणे खूप गरजेचे आहे. आपण जेव्हा खत टाकतो त्यापैकी नत्र हे वाढीसाठी काम करत असते, फॉस्फरस हे फुल धारण्यासाठी व शाकीय वाढ होण्यासाठी काम करत असते व पोटॅशियम परिपक्वता करण्यासाठी काम करत असते. आता मी तुम्हाला चार ते पाच प्रकारचे खतं सांगतो, त्यापैकी जे खत आपल्या शेताला सूट होत असेल त्यापैकी कुठल्याही एका खताचा वापर आपण आपल्या शेतामध्ये करायचा आहे. यामध्ये आपण सुरुवातीला दहा सव्वीस सव्वीस या खताचा वापर करू शकतो. या खताचा वापर आपल्याला एकरी दीड ते दोन बॅग याप्रमाणे करायचा आहे. शेतकरी बांधवांना दहा सव्वीस सव्वीस हे खत उपलब्ध नसेल अशा शेतकरी बांधवांना डीएपी या खताचा वापर करायचा आहे. डीएपी या खताचा वापर सुद्धा देखील आपल्याला एकरी एक ते दीड बॅग करायचा आहे. डीएपी या खतामध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरस आहे व या खतामध्ये पोटॅश नाही आहे, त्यामुळे आपल्याला डीएपी या खतासोबत अर्धा बॅग म्हणजेच पंचवीस किलो पोटॅ पोटॅशचा वापर आपल्याला डीएपी सोबत करायचा आहे. या व्यतिरिक्त आपण वीस वीस झिरो तेरा या खताचा वापर करू शकतो. या खताचे प्रमाण देखील आपल्याला एकरी एक दीड बॅग करायचे आहे. वीस वीस झिरो तेरा या खतासोबत सुद्धा आपल्याला अर्धे गोणी पोटॅशचा वापर करायचा आहे. या व्यतिरिक्त आपण वीस चोवीस चोवीस झिरो आठ या देखील खताचा वापर करू शकतो. चोवीस चोवीस झिरो आठ या खतासोबत सुद्धा आपल्याला पोटॅशचा वापर करायचा आहे. या व्यतिरिक्त आपण बारा बत्तीस सोळा या देखील खताचा वापर करू शकतो. तसेच पंधरा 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 या देखील खताचा वापर आपण करू शकतो.
यानंतर आपल्या शेतात जर कपाशी पीक हे बोंडे लागल्यानं लाल होत असेल अशा शेतकरी बांधवांना या डोसमध्ये एकरी पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेटचा वापर आपल्याला करायचा आहे. ज्यांच्या शेतामध्ये ज्यांच्या शेतामध्ये कपाशी पिकाचे पाणी हे लाल होत असतात अशा शेतकरी बांधवांनी प्रत्येक खताच्या डोसामध्ये आपल्याला एकरी पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट या खताचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एकरी मायक्रोन्यूट्रिएंट किटचा वापर करायचा आहे. मार्केटमध्ये उपलब्ध असलेल्या कुठल्याही कंपनीची मायक्रोन्यूट्रिएंट किट आपण टाकू शकतो, जसे की ॲग्रीकॉनची काला किट, सावीलची कॅल्फट. आणि यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या शेतकरी बांधव कपाशी लागवडीनंतर खत टाकायला उशीर होत असेल किंवा कपाशी लागवडीनंतर वीस ते बावीस दिवसानंतर खताचं व्यवस्थापन करत असेल अशा शेतकरी बांधवांनी एकरी अर्धा भाग एकरी अर्धा बॅग युरिया हा शिल्लक टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या पिकाची जोमदार वाढ होईल. शेतकरी बांधवांनो अशा प्रकारे लक्षात घ्या, आपल्याला दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा या खतासोबत पोटॅश घ्यायची गरज नाही. जे शेतकरी बांधव डीएपी वीस वीस झिरो तेरा या खताचा वापर करत असेल अशा खतासोबत आपल्याला एकरी पंचवीस किलो पोटॅशचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर ज्यांच्या शेतामध्ये कपाशी पिकाचे पाणी लाल होत असेल अशा शेतकरी बांधवांनी त्यामध्ये पंचवीस किलो <clears throat> magnesium सल्फेटचा वापर करायचा आहे व त्यासोबत एक मायक्रोन्यूट्रिएंट किटचा देखील वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो अशा प्रकारे आपल्या कपाशी पिकामध्ये आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. आपला हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये शेअर करा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्याला कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटू नवीन पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.